स्वागत आणि अभिनंदन या निमित्ताने मी करतो. मी उदयजी तुमचे आभार मानतो.
मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन. तिसरे विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस पुण्यामध्ये पार पडले. यावेळी संमेलनाची भव्य अशी शोभायात्रा बालगंधर्व रंगमंदिर ते फर्ग्युसन विद्यालय या मार्गावर मार्गस्थ झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच राष्ट्रगानही सादर झाले. यावेळेस केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे,
स्वागत आणि अभिनंदन या निमित्ताने मी करतो. मी उदयजी तुमचे आभार मानतो की तुम्ही विश्व मराठी संमेलनाला मुंबईतून पुण्यामध्ये आणलं.
नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ आद्य मान मान्यवर उपस्थित होते.
पुणे जे विद्येचं माहेरघर आहे, जी आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि माझ्यासारख्या नागपुरी माणसाला तर पुण्याची मराठी म्हणजे प्रमाण मराठी आहे.
हा कार्यक्रम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंच फर्ग्युसन कॉलेज येथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये पुढीलप्रमाणे सादरीकरणही सादरीकरणही करण्यात आले.
त्यामुळे प्रमाण मराठीच्या माहेरघरी या ठिकाणी विश्व मराठी संमेलन होत आहे, ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी सादर करते संगीतकार कौशल इनामदार यांचे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांचं साहित्यभूषण पुरस्काराने देखील सन्मान करण्यात आला.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो.
पुणे जिल्हा प्रमुख जयश्री डिंबळे, Pune twenty four news.
आज तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या नेतृत्वात हे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आमचे धडाडीचे उपमुख्यमंत्री.
धन्यवाद.
तिसरं विश्व मराठी संमेलन सुरू झालेलं आहे. नुकतंच मी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. हे संमेलन महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने आयोजित केलेलं आहे. जगभरातनं लोक या संमेलनाकरता आलेले आहेत. माय मराठीवर प्रेम करणारे अनेक लोक आपल्या स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी आलेले आहेत आणि पुण्यामध्ये अतिशय भव्य आयोजन पुणेकरांनी केलं आहे. आपण बघितलं असेल, सुंदर अशी ग्रंथदिंडी या ठिकाणी निघालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम अतिशय चांगले आहेत, परिसंवाद आहेत, काव्य संमेलन आहे, चांगल्या चर्चा आहेत. त्यामुळे एक प्रकारची साहित्यिक मेजवानी देखील, विचारांची मेजवानी देखील पुणेकरांना मिळणार आहे.
सर्वात आनंदाची गोष्ट आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन असल्यामुळे त्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह आहे, उत्कंठा आहे आणि मला असं वाटतं की तो उत्साह आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतो.
सर, आपण म्हटलं भाषणात का वादविवाद होणं गरजेचं आहे, व्हायलाच पाहिजे. आपण प्रेम करतो मराठी भाषेवर.
असं आहे की वाद विवाद, संवाद या सगळ्या गोष्टी चालत असतात. फक्त विसंवाद होऊ नये एवढंच आपल्या सगळ्यांना बघितलं पाहिजे. संवाद सुरू राहिला पाहिजे.
सर, तुम्ही पुन्हा येईल.
केंद्रीय बजेट सादर केंद्रीय बजेट केंद्रीय बजेट.
हे जे काही आपलं साहित्य संमेलन या ठिकाणी चाललेलं आहे, या साहित्य संमेलनामध्ये संपूर्ण जगभरातलं जे लोक आलेले आहेत त्यांची सेवा करण्याकरता पुणेकरांनी देखील अतिशय उत्तम व्यवस्था केलेली आहे. आपण देखील त्या व्यवस्थेचा लाभ घ्या.